ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
महापालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी प्रभाग रचनेचा प्रारूप आराखडा बुधवारी सकाळी जाहीर झाला. प्रभाग आठमध्ये लोकसंख्या ही एकूण एकोणचाळीस हजार शहाऐंशी आहे. यामध्ये उत्तर कसबा भाग एक व दक्षिण कसबा भाग शुक्रवार पेठ, गणेश पेठ, साखरपेठ असा आहे. याची व्याप्ती उत्तर कसबा भाग, दक्षिण कसबा भाग, लक्ष्मी मार्केट, गुरुवार पेठ, शुक्रवार पेठ, साखरपेठ, विणकर बाग व परिसर आहे. उत्तर बाजूस दक्षिण पूर्व कोपऱ्याच्या पूर्वेकडे, आग्नेयकडे व ईशान्येकडे मुख्य रस्त्याने भुलाबाई चौकापर्यंत वाया टिळक चौक, मधला मारुती, गौतम चौक, कन्ना चौक. पूर्व बाजूस भुलाबाई चौकापासून दक्षिणेकडे मुख्य रस्त्याने तेलंगी पाच्छापेठ येथील घर नंबर एकशे साठ गाजूल नरसप्पा स्टोअर्सच्या उत्तर पूर्व कोपऱ्यापर्यंत म्हणजेच जमखंडी पुलापर्यंत व्हाया राजेंद्र चौक, जोडबसवण्णा चौक. दक्षिण बाजूस जमखंडी पुलाजवळील घर नंबर एकशे साठ गाजूल नरसप्पा स्टोअर्सपासून पश्चिमेकडे रस्त्याने शनिवारपेठ येथील Rise and Shine English Medium स्कूलच्या दक्षिण बाजूस दक्षिण पश्चिम कोपऱ्यापर्यंत, तेथून उत्तरेकडे Rise and Shine English Medium स्कूलच्या उत्तर पश्चिम कोपऱ्यापर्यंत, तेथून पूर्वेकडे Rise and Shine English Medium स्कूलच्या उत्तर पूर्व कोपऱ्यापर्यंत, तेथून उत्तरेकडे मुख्य रस्त्याने भारतीय चौकापर्यंत न भवानी मंदिर, तेथून पुढे पश्चिमेकडे रस्त्याने बारा इमाम चौकापर्यंत, तेथून पुढे उत्तरेकडे रस्त्याने बाकळे प्रेसच्या उत्तर पूर्व कोपऱ्यापर्यंत, तेथून पश्चिमेकडे रस्त्याने विजापूर वेस चौकापर्यंत, तेथून पश्चिमेकडे व वायव्येकडे रस्त्याने दत्त चौकातील अंत्रोळीकर शॉपिंग सेंटरच्या दक्षिण पूर्व कोपऱ्यापर्यंत, दत्त चौक वाया लक्ष्मी मार्केट. पश्चिम बाजूस अंत्रोळीकर शॉपिंग सेंटरच्या दक्षिण पूर्व कोपऱ्यापर्यंत, दत्त चौक उत्तरेकडे रस्त्याने दक्षिण कसबा येथील गिरिजा अपार्टमेंटच्या उत्तर पूर्व कोपऱ्यापर्यंत, तेथून पश्चिमेकडे रस्त्याने उत्तर कसबा राधाकृष्ण अपार्टमेंटच्या दक्षिण पश्चिम कोपऱ्यापर्यंत, तेथून पुढे उत्तरेकडे रस्त्याने बाळीवेस चौकातील गांधीनाथा रंगजी इमारतीच्या पू दक्षिण पूर्व कोपऱ्यापर्यंत व्हाया बाबा कादरी मस्जिद मल्लिकार्जुन मंदिरपर्यंत.